हाय, Maya's Kitchan and Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे गुरु पौर्णिमा, तर गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्याकडे पण कार्यक्रम आहे आज वर्षावासचा. वर्षावासचं पहिलं पुष्प आमच्याकडे आहे. तर पूजा वगैरे मांडून वगैरे झाली आहे, खीर वगैरे पण माझी करून झाली आहे. तुम्हाला दाखवते मी खीर बनवलेली. हे पहा, इथं मी तीन लिटर दुधाची खीर बनवलेली आहे शेवया टाकून. आणि ही खीर आमच्या घरात सर्वांना आवडते, मला पण खूप आवडते अशी खीर. आमची पूजा झाली होती इथे मांडून आणि बौद्धाचार्य पण आले होते. आणि मी जास्ती कोणाला बोलवलं नव्हतं, आमचे शेजारी जे राहतात दोन तीन लोकं त्यांनाच बोलवलेलं. घरातलीच घरात केला होता कार्यक्रम. हे बौद्धाचार्य हे प्रवचन देणारे. इथून पूजेला सुरुवात होणार होती आणि सर्वजण आले होते, ज्यांना मी बोलवलं होतं शेजारच्यांना, तर ते आले होते. आणि पवित्राचं चाललं होतं छोट्या मुलीबरोबर खेळायचं, बाळाबरोबर. ते गुरुजी पवित्राला सांगत होते की तू कुठे जाऊ नको आता, मला तुझ्या हाताने सर्व पूजा करायची आहे, तर तू शेवटपर्यंत इथेच थांब म्हणून. पूजा संपन्न झाली होती आणि पवित्रा धम्मदान देताना गुरुजींना, तर गुरुजी तिला आशीर्वाद देत होते. आणि हा व्हिडिओ थोडा मी let post करते, तर त्याबद्दल माफ करा, कारण थोडी कामात होते, थोडी घाईगडबड होती, म्हणून मला लवकर एडिट करता नाही आला, पोस्ट करता नाही आला, तर थोडं समजून घ्या मला. प्रवचन वगैरे संपलं, गुरुजी गेले, सर्वांना खीर वगैरे दिली मी आणि सर्वांना खीर खूप आवडली. आणि आता सगळे गेल्याच्यानंतर मी स्वयंपाकाला लागले. तर स्वयंपाकामध्ये आज तिखट डाळीची आमटी आहे, तुरीच्या डाळीची, आणि भात चपाती. गुरुवारची आमची गुरु पौर्णिमा झाल्याच्यानंतर आज दुसरा दिवस आहे शुक्रवार. तर कालचाच व्हिडिओ मी आज कंटिन्यू करते. तर मी सकाळपासून आज काही शूट केलं नाही. आत्ता आम्ही निघालो आहे माझ्या आत्या सासूबाईंकडे, त्यांची थोडी तब्येत बरी नाही तर त्यांना बघायला चाललो आहे आम्ही. मिस्टर, मी आणि पवित्रा. प्रणम्य नाही येते, प्रणम्य घरीच आहे. आम्ही जाऊन लगेच येणार आहे आणि ते आमच्याबरोबर येत असेल तर त्यांना घेऊन येणार आहे. म्हणजे नक्की नाही आहे त्यांचं येणं, पण आल्या तर नक्की घेऊन येणार आहे आम्ही. तर गाडी येते म्हणून मी थांबली इथे रेडी होऊन. तयारी वगैरे झाली आमच्या सगळ्यांची. तर भेटते तुम्हाला नंतर. मिस्टर आणि पवित्र रेडी होऊन बसलेले आहेत गाडीची वाट बघत. मिस्टरांची आत्ता ठाण्याला राहतात, आम्ही तिकडेच चाललेलो आहे. तर मला जेवढं जमेल तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करेल, कारण कसं समोरच्याला पण आवडते नाही आवडत, समोरचा पण कम्फर्टेबल पाहिजे व्हिडिओ काढताना. आम्ही निघालो आणि पाऊस खूप जोरात आला आहे. हे पहा, बसलो आम्ही गाडीमध्ये आता. इकडे पवित्रा पण आहे. हा माझ्या घराच्या आजूबाजूचा परिसर आहे आणि माझं घर आहे ना पूर्ण असं निसर्गामध्ये आहे. खूप छान वाटतं वातावरण, पाहू शकता तुम्ही. आणि दोन्ही बाजूला रस्ता रस्तामध्ये आहे, दोन्ही बाजूने अशी झाडी आहे, खूप सुंदर वाटतं.
हा माझ्या घराच्या बाजूचा छोटासा तलाव आहे. हे पहा, आम्ही इथे घरी पोहोचलो आहे. पाहुणचार वगैरे झाला, चहा पाणी झालं होतं आमचं. आणि ह्या मिस्टरांच्या आत्या आहेत, हा मिस्टरांचा नातू आहे, ही त्यांची मोठी मुलगी, ही छोटी मुलगी आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये यांना तुम्ही बघितलेले आहेत ताईंना. आणि आमच्याशी हसी मजाक चालते भेटलं की खूप, आणि खूप फ्रेंडली आहेत सगळेजण. स्वयंपाक चालू होता तोपर्यंत भेळ खाल्ली सगळ्यांनी. आमची दुपारची जेवणं वगैरे झाली. जेवणं वगैरे झाल्याच्यानंतर मिस्टरांनी असं मन भरून आत्यांसोबत गप्पा मारल्या, आत्यांनी पण त्यांच्यासोबत गप्पा मारल्या आणि दोघांनाही खूप आनंद झाला एकमेकांना भेटून. आणि वेळ अशी आली की वेळ एक जुळून आली की आत्याच्या मुली वगैरे पण त्यांना तिथं भेटल्या, कारण की कोणालाच वेळ नसतो कोणाकडे जायला, जो तो आपापल्या संसारामध्ये मग्न असतो. तर वेळेवर सगळे तिथं भेटले म्हणून सगळ्यांना खूप आनंद झाला आणि खूप मन भरून गप्पा मारल्या सर्वांनी हशी मजाक करून. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. परत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत.